महाराष्ट्र टीव्ही न्यूज आवाज सर्वसामान्यांचा चंद्रपुरातही हिंदी आणि मराठी भाषेचे राजकारण पेटले राज्यात हिंदी आणि मराठी भाषेवरून पेटलेल्या राजकारणाचे पडसाद आता चंद्रपुरातही उमटले आहेत महाराष्ट्र सरकारने नुकत्याच जारी केलेल्या एका सरकारी आदेशाविरोधात जी आर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गट वतीने आज चंद्रपुरात जोरदार निदर्शने करण्यात आली रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या भर पावसातही चंद्रपुरातील गांधी चौकात मोठ्या संख्येने शिवसैनिक एकत्र आले होते त्यांनी महाराष्ट्र सरकारने काढलेल्या हिंदी सक्ती करणाऱ्या या सरकारी आदेशाची होळी करून आपला तीव्र निषेध नोंदवला जिल्हाप्रमुख संदीप अनिल गिर् यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात मोठ्या संख्येने मराठी बांधव सहभागी झाले होते हिंदी सत्तेच्या सरकार निर्णयाची होळी करूयात मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद दाखवूया अशा जोरदार घोषणांनी गांधी चौक दुंदू म्हणून गेला होता राज्यात सध्या सुरू असलेल्या हिंदी आणि मराठी भाषेवरील या राजकारणामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे वंदे महाराष्ट्र टी व्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानखुरी चंद्रपूर शासनाने काही अगोदर पहिली वर्ग वर्ग पहिलीपासून हिंदी सत्ती करण्यात आली याचा आम्ही जी आर च्या कॉपीच्या होडी होडी करून त्यांचा निषेध करण्यात आला त्याचं कारण एकच हिंदीचा आम्हाला विरोध नसून हिंदी सत्तीचा विरोध आहे ज्या प्रकारे भारत देशामध्ये ज्या प्रांत जिथे विभाजी झाली होती स्वातंत्र्य सगळ्यांच्या भाषाप्रमाणे जिथे हिंदी साईडला हिंदी साईडाने लोकांना गुजराती गुजरातीपासून गुजराती असन आपला मराठी असन मराठी माणसाला असे राज्य विभाजित गेले होते तर त्यानुसार आपला मराठी भाषा हा आपला मातृभाषा आहे आणि पण त्याच्यावरती अगोदर पाचवीपासून शिकवले जात होते पण आज मुला मुलाचं चिमुकल्यावरती त्याच्या भाषेचं दडपण त्याच्यावरती वजन टाकण्यात त्याचा दडपण टाकण्याचा याचा निषेध करण्यासाठी आम्ही आम्ही हिंदी सक्तीचा आम्हाला हिंदी हिंदी लोकांचा आम्हाला विरोध नाही हिंदी भाषेचा आम्हाला विरोध नाही पण हिंदी सक्तीचा आम्हाला विरोध आहे गेल्या आम्ही आम्ही लहानपणा स्वतः शाळेत शिकवला पाचवीपासून बसून

सब्सक्राइब करा बेल ऐकॉन ला क्लिक करा